वणीत प्रसूती दरम्यान हलगर्जीपणा केल्याने डॉक्टरांवर गुन्हा दाखल. वणी येथील सूर्योदय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीवेळी डॉक्टरांनी हलगर्जीपणा केल्याने मातेचा व बाळाचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांच्या तक्रारीवरून डॉक्टरांविरोधात वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मोहन सजन जाधव यांनी फिर्यादीनुसार बारा मे रोजी दुपारी साडेबारा वाजता डॉक्टर अमित कुमार रिकबचंद बोथरा यांच्या विरोधात मातेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार तीन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान पौर्णिमा उर्फ रुपाली धर्मेंद्र जाधव राहणार हरण टेकडी तालुका सुरगाणा यांना वणी येथील डॉक्टर अमित कुमार बोथरा यांच्या सूर्योदय हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले. प्रसूती दरम्यान पौर्णिमा व बाळाचा मृत्यू झाला. सदर हॉस्पिटलमध्ये पुरेशी सुविधा नव्हती, तसेच प्रसूतीपूर्वी व्यवस्थित तपासण्या केल्या नाहीत. महिलेच्या पोटातील बाळ आडवे आहे की नाही याची खात्री न करता व ठिकाणी पुरेशी व्यवस्था नसतानाही प्रसूती करण्याचा प्रयत्न केला. त्यात पौर्णिमा उर्फ रुपाली यांचा व त्यांच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला. याबाबतची तक्रार पौर्णिमाचे सासरे यांनी केली. त्यानुसार मातेच्या व बाळाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित महिलेचे सासरे यांच्याशी याबाबत चर्चा करण्यात आली. कारण जून दोन हजार चोवीस मध्ये ही घटना घडली असता उशीर का, त्याबद्दल त्यांनी दिलेली माहिती अशी की सर्वप्रथम वणी येथील हॉस्पिटलमध्ये घटना घडल्याने वणी येथील पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला गेले. सुरुवातीच्या पाच सहा दिवस तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ करण्यात आली. नंतर फिर्यादी झिरो मध्ये दाखल करून सुरगाणा पोलीस ठाण्यात पाठवला. या संदर्भात पोलिसांनी आरोग्य विभागाकडे पाठवली. त्यावर चौकशी व्हायलाच पाच ते सहा महिन्यांचा कालावधी लागला. या चौकशीत वणी येथील सूर्योदय हॉस्पिटलचे डॉक्टर अमित कुमार रिकबचंद बोथरा यांचा त्या महिलेच्या प्रसूती दरम्यान हलगर्जीपणा तसेच निष्काळजीपणा ही झाला. त्याचा अहवाल वणी पोलीस ठाण्यात आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या संदर्भात आमच्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी सागर मोर यांनी संबंधित डॉक्टरांशी संपर्क साधला असता संबंधित डॉक्टरांनी मुलाखत देण्यास नकार दिला. या संदर्भात संबंधित डॉक्टरने आमच्या पद्धतीने हे प्रकरण सेटल होईल अशा प्रकारचे भाष्य केले आहे.
हॅलो,
सर जी नमस्ते.
नमस्ते.
अं, सागर मोर बोलतोय म्हटलं, वणी हं, पत्रकार.
बोला ना. बोला ना.
ते आपल्या बाबतीत काही कंप्लेंट दाखल झाली आहे.
हो, ते समजूत पत्र करावं लागतं ना ते आम्हाला, जर वरतून निर्णय आला तर त्याच्यासाठी ते बाय प्रोसिजर को क्लिअर करून घ्यावं लागतं कोर्टाकडून ते.
हो, पण अं, तुमची एक बाईट पाहिजे होती मला.
काय पाहिजे होती?
Bite bite.
Bite म्हणजे मला नाही कळलं.
हां.
बाईट?
हां, मुलाखत मुलाखत.
पण कशासाठी?
आ, तुमची बाजू तुम्हाला मांडायची असेल ना त्याबद्दल.
नाही नाही ते जाऊ द्या आता, ते असं सेटल होऊन जाईल ना दादा, कशाला उगाच त्याचं अजून मग ते हे होतं ते उगाचच. म्हणजे
नाही, तुमची तुमची बाजू तुम्ही मांडा ना सरजी.
नाही गरज नाही, त्याचं काय होतं रिकामं इश्यू होतो ना दादा.
मग तुम्ही बाईट देणार नाही का?
नाही तसं नाही, गरज नाही ना.
हो का?
म्हणजे
कारण कारण गुन्हा दाखल झालाय आमच्याकडे ना, काल एफ आय आर कॉपी आली सरजी.
ते करून घ्यावं लागतं कोर्टाकडून, तसंच ते फिर्यादीकडून कोर्ट थ्रूच रजिस्टर करावं लागतं ना, त्याच्याशिवाय ते काउन्सिलला जमा नाही होत, असं आहे आमच्याकडे ते नियम. त्याच्यामुळे म्हणजे ते नसेल तक्रार तरी तक्रारदाराला तसं करून आणि ते करावं लागतं बाय प्रोसिजर, भविष्यात काही रजिस्टर नको व्हायला म्हणून.
नाही, तुमची तुमची आहे ना, तुमची बाईट तुमच्या पद्धतीने दिली पाहिजे ना सरजी.
आपण नाहीच दिली तर कशाला उगाचच.
बरं ठीक. तुम्ही बाईट देणार नाही का?
तसं गरज नाही ना दादा.
चालेल चालेल, हो.
Uttar Maharashtra News Network Sagar Mor, Wani.
Atma Malik multi speciality hospital येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.